शेतकरी मित्रांनो, राज्यात जून महिन्यात बऱ्याच भागांमध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकरी मित्रांचं पिकाचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे राज्य सरकारकडे मागणी करत होते शेतकरी मित्र की आम्हाला जी भरपाई रक्कम आहे तर ती भरपाई रक्कम ही मिळाली पाहिजे. त्यानंतर पंचनामे झाले आणि आता ही भरपाई रक्कम राज्य सरकारने मंजूर केलेली. कधीपर्यंत भरपाई भरपाई रक्कम तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो आणि जिल्ह्यानुसार किती रक्कम राज्य सरकारने मंजूर केलेली याचा एक शासन निर्णय राज्य सरकारने तेवीस सप्टेंबर रोजी प्रसारित केलेला होता. त्या शासन निर्णयामध्ये आपण महत्त्वपूर्ण गोष्टी पाहूया की किती रक्कम राज्य सरकारने आता ही नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार शासन निर्णयामध्ये काय म्हणतंय तर दो जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख एवढी रक्कम राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. बघा किती रक्कम मंजूर केलेली तर एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख एवढी मदत राज्य सरकारने जे नुकसान झालेले शेतकरी असतील तर त्यांना मदत त्यांनी मंजूर केलेली आहे. तर बघा मित्रांनो, त्यानंतर राज्य सरकारने ही लिस्ट बनवलेली विभाग वाईज आणि जिल्हा वाईज ही लिस्ट बनवण्यात आलेली की किती शेतकऱ्यांचं जे पिकाचं नुकसान आहे तर ते अतिवृष्टीमध्ये मुळे झालेलं आहे. आणि त्यानंतर जो पंचनामे करण्यात आलेले आहेत तर त्या पंचनामामध्ये दर ज्या निदर्शनात आल्या असेल त्या शेतकऱ्यांना इथं इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. यात बघा एकूण अमरावती विभागासाठी दोन लाख बारा हजार नऊशे बासष्ट शेतकरी यांना ही मदत देण्यात येणार आहे. यांचं जे नुकसान आहे तर ते अतिवृष्टीमध्ये झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर यात क्षेत्रसुद्धा देण्यात आलेलं आहे की अमरावती जिल्ह्याचं सॉरी अमरावती विभागाचं किती क्षेत्र हे अतिवृष्टीखाली नुकसान झालेलं होतं. त्यानंतर रक्कमसुद्धा इथं मंजूर करण्यात आलेली, किती रक्कम ही अमरावती विभागासाठी देण्यात आलेली. त्यानंतर इथं जिल्हा वाईजसुद्धा तुम्ही बघू शकता, जिल्हा वाईज आकडेसुद्धा देण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने जी नुकसान भरपाईची रक्कम आहे तर ती शेतकऱ्यांना आता लवकर देण्यात येणार आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी हे जे परिपत्रक आहे तर ते विवरण परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे शासन निर्णय सोबत. त्यानंतर नागपूर विभागात देखील सदोतीस हजार सहाशे एकतीस शेतकरी हे बाधित आहेत अतिवृष्टीमुळे, त्यांनाही जी रक्कम आहे तर ती मंजूर करण्यात आलेली, इथं रक्कम देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर पुणे विभाग आहे, पुणे विभागात पुणे विभागामध्ये देखील छत्तीस हजार पाचशे एकोणपन्नास शेतकरी हे अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा राज्य सरकारने रक्कम ही मंजूर के मंजूर केलेली. त्यानंतर पुढे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील दहा लाख पस्तीस हजार अडुसष्ट जे शेतकरी तर ते शेतकरी अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले होते. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात देखील चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर शेतकरी हे बाधित झालेले आहेत मित्रांनो. तर या शेतकऱ्यांना आता हे अतिवृष्टीची जी रक्कम आहे तर ती रक्कम मिळणार आहे एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख एवढी रक्कम राज्य सरकारने मंजूर केलेली नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी. आता ही रक्कम येणाऱ्या दोन किंवा चार दिवसात तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देऊ. सो तिथे डाउनलोड करून तुम्ही विभाग वाईज किंवा जिल्हा वाईज किती रक्कम ही मंजूर केलेली, किती शेतकरी बाधित झालेले, हा एकूण आकडा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा एकूण आकडा तुम्हाला देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.